आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शिवसेनेचे पदाधिकारी, मंत्री, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, माजी आमदार आणि सर्व कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज शिवसेनेमध्ये ए शांती राहू दे ना जरा. जिल्हा प्रमुख गडचिरोली उबाठा सुरेंद्र चंदेल, त्यांच्याबरोबर अनेक पदाधिकारी, सर्व पदाधिकारी आले उबाठाचे, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. माजी नगरसेवक अजय दलाल, अलका दलाल, परसराम बोकडे, राजेश कुंतलकर, रोहित मिश्रा, वसीम कलाम, रवी गाडगे, राजेश बोकडे, इब्राहिम भाई, संजय ठाकरे, चित्रपट सेना, आपली चित्रपट सेना, राजू तुमसरे, विजय रामजी किनकर, कृपाल तुमाने यांनी आता महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी सेना, तुम्ही त्याचे काय काय पदाधिकारी काय मार्गदर्शक, मग ते आपलेच आहेत की. आणि जवळपास 5000 कर्मचारी, अधिकारी यांनी देखील शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे. कुरखेडाचे मुरलीधर कवाडकर, क्षमेंद्र परियार, दशरथ लाडे, सगळे, आता मी नावं कोणाची घेत नाही.
तो कुठे गेला आपला मते? आणि हे कोण आहेत? दोराईस्वामी, ठीक आहे. शिवसेना, सॉरी, उबाठा आणि काँग्रेस आणि इतरही पक्षाचे लोक या ठिकाणी शिवसेना, MIMचे पण, राष्ट्रवादी, मला वाटतं सगळ्याच पक्षांचे, सगळ्या म्हणजे आमचे महायुती सोडून आज शिवसेनेमध्ये दाखल झालेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. महिला पदाधिकारी देखील मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी पुन्हा स्वगृही भावाकडे आलेले आहेत, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे गेले 2.5-3 वर्षापासून शिवसेनेमध्ये इतर पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा जो ओढा आहे तो आपण रोज टीव्हीवर, वर्तमानपत्रामध्ये पाहताय. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे ज्वलंत विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आचरणात आणण्याचं काम, त्यांच्या आदर्शावर चालण्याचं काम या ठिकाणी आपली शिवसेना करते आहे. आणि म्हणून झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये किंबहुना मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षात या राज्यामध्ये मी असेन, देवेंद्रजी असतील, अजितदादा, आमची टीम म्हणून आम्ही काम केलं आणि त्या टीमच्या माध्यमातून या राज्याला विकासाकडे नेण्याचं काम केलं. एकीकडे विकास, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची आम्ही सांगड घातली आणि त्याची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकांमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिली. उबाठाने 90 लढवले, 20 जिंकले, परंतु तुमच्या या खऱ्या शिवसेनेने 80 लढवून 60 विधानसभेच्या जागा जिंकल्या.
आणि म्हणून जनतेच्या न्यायालयात देखील जनतेच्या दरबारात जाऊ जाऊ म्हणणारे त्यांना जनतेने देखील त्यांची जागा दाखवली. कारण 2019 साली हिंदुत्वाच्या विचारांची प्रतारणा केली, विश्वासघात केला, बाळासाहेबांच्या विचारांशी विश्वासघात केला आणि तमाम महाराष्ट्रातल्या जनतेने ज्यांनी मतदान केलं त्यांच्याशी विश्वासघात केला. आणि म्हणून झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांना लोकांनी धडा शिकवला. मी आपल्याला एवढंच सांगतो की जो आम्ही उठाव केला तो उठाव शिवसेना धनुष्यबाण वाचवण्यासाठी केला. बाळासाहेब नेहमी सांगायचे, शिवसेनेची मी काँग्रेस होऊ देणार नाही, परंतु काँग्रेसच्या दावणीला शिवसेना बांधण्याचं काम ज्यांनी केलं, शिवसेना आणि धनुष्यबाण गहाण टाकण्याचं काम ज्यांनी केलं, त्याला या एकनाथ शिंदेने आणि तुम्ही कार्यकर्त्यांनी मुंहतोड जवाब दिला. आणि म्हणून 50 आमदार, 12 खासदार, 13 खासदार, हजारो नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, लाखो कार्यकर्ते शिवसेनेमध्ये काय येत आहेत? कारण शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांना पुढे नेते आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रात जे पूर्ण या महाराष्ट्राचा कायापालट करण्याचं काम महायुतीने केलं. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगेन की आपण जो विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम आमचे पदाधिकारी करतील. या ठिकाणी किरण पांडव असतील, आशिष जयस्वाल असतील, आमचे कृपाल तुमाने इकडचे स्थानिक जे पदाधिकारी आहेत, बाकी आपले चंद्रिकापुरे आहेत, आपले माजी आमदार आणि आमच्या कायंदेताई आहेत, सगळ्यांची मी नावं घेत नाही, परंतु हे सर्वजण आपल्या ज्या काही अडचणी, ज्या समस्या आहेत, किंबहुना ज्या भागा मला आठवतंय गडचिरोलीमध्ये आपले नगराध्यक्ष आले होते ना रे किरण, तेव्हा
आपल्याला तीन नगर तीन आले, कुरखेडा, कुर्ची आणि
त्यावेळेस 3 नगराध्यक्ष देखील निवडून आले होते. आणि या विदर्भामध्ये शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे, परंतु शिवसेना वाढवण्यासाठी त्या काळामध्ये जे प्रयत्न व्हायला पाहिजे ते झाले नव्हते. परंतु आता या ठिकाणी शिवसेना वाढती आहे, पुढे जाते आहे आणि आज विदर्भात देखील आपले आमदार निवडून आलेले आहेत. किती आमदार आहेत रे भाऊ?
आपल्याकडे 6.
हा, विदर्भात 6 आमदार निवडून आले. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो, तुम्ही जो विश्वास दाखवलाय, कारण मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून ही शिवसेना जी आपली आहे, मालक आणि नोकराची नाही आहे, ही कार्यकर्त्यांची शिवसेना आहे. जो कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करेल तो कार्यकर्ता पुढे जाईल. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा राजा बनेगा. आणि म्हणून कोणी मोठा पदाधिकारी असला तरी सुद्धा मेरिट प्रमाणे जो काम करेल तो पुढे जाईल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, किरण आहे, तुमाने आहे, तिकडे आशिष आहे, इथं शिवसेना वाढवण्याचं काम आपण करा. आणि या ठिकाणी ज्यांच्या काही अडचणी आहेत, काय मूलभूत सोयीसुविधा आहेत, विकासाला चालना देण्याचं काम असेल, मला आठवतंय माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये सर्वच आपल्या महायुतीच्या आमदारांना विकासासाठी निधी दिला, त्याचा कधी हिशोब आम्ही मांडला नाही. आणि त्यामुळे महायुतीला लोकांनी प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं, लँडस्लाईड मॅन्डेट दिलं, आमची टीम म्हणून आम्ही काम केलं. मुख्यमंत्री कोण, उपमुख्यमंत्री कोण, यापेक्षा मंत्री कोण, यापेक्षा आम्ही या राज्याच्या विकासाला प्राधान्य दिलं. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो आम्ही नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आम्हाला आणायचे आहेत, हा आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली, युवा प्रशिक्षण योजना आम्ही केली, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना केली, ज्येष्ठांसाठी तीर्थदर्शन योजना केली, या ठिकाणी लेक लाडकी लखपती योजना केली, मुलींच्या उच्च शिक्षणाची योजना केली, शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना केली, अनेक योजना केल्या.
आणि लाडकी बहीण योजना जेव्हा केली तेव्हा विरोधक देखील सांगत होते हे फक्त चुनावी जुमला आहे, परंतु त्यांना आम्ही सांगितलं चुनावी जुमला नाही, आमच्या लाडक्या बहिणींना ही माहेरची ओवाळणी आम्ही देणार आहे. आणि ते आम्ही सुरू केलं, त्याची अंमलबजावणी केली. आता विरोधक म्हणतात ही योजना बंद होईल, पण तुम्हाला एकनाथ शिंदे सांगतोय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. ज्या योजना आम्ही सुरू केल्यात या योजना सुरू राहतील, टप्प्याटप्प्याने एक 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 करून ज्या सर्व घोषणा आम्ही पूर्ण करणार. कारण महायुती इतर पक्षांसारखी प्रिंटिंग मिस्टेक झाली, निवडणुकीत दिलेली आश्वासनं पाळायची असतात का असं म्हणणारे आम्ही नाही. तुम्हाला उदाहरण एकच सांगतो, काँग्रेसचे जेव्हा कोण मुख्यमंत्री होते माहित नाही मला, परंतु त्यांच्या काळामध्ये वीज बिल आम्ही माफ करतो म्हणून सांगितलं आणि जसे निवडून आले, सत्तेत बसले, लगेच विजेची बिलं पाठवायला सुरुवात केली. म्हणजे ते तर निवडणुकीसाठी आश्वासन होते, सगळे आश्वासन थोडी पाळायची असतात, पण आमचं असं नाही. आता बघा, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आता वीज बिलामध्ये आपण किती टक्के, 10% आता विजेची बिलं कमी आपली होत आहेत. त्यानंतर टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आणखी कमी होतील आणि तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. महायुतीच्या कालखंडात मागच्या सरकारमध्ये देखील आपण ते किती HPचं बिल, 7.5 HP पर्यंतच्या 7.5 हॉर्स पॉवरच्या पंपांना देखील आपण वीज बिल माफ केलं होतं. ते अजूनही सुरू आहे ती योजना. त्यामुळे आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो, म्हणून दिलेला शब्द पाळतो, म्हणून तर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने शिवसेनेमध्ये येताय. शिवसेनेवर तुम्हाला विश्वास आहे. खऱ्या अर्थाने मी दिलेला शब्द पाळतो म्हणून मला माझ्याबरोबर 50 आमदार आले होते. ही छोटी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून ज्यांनी कुणी या ठिकाणी कार्यकर्ता खऱ्या अर्थाने नेत्याला मोठं करत असतो, कार्यकर्ता पक्षाला मोठं करत असतो, कार्यकर्ता आमदार करतो, कार्यकर्ता खासदार करतो, कार्यकर्ता मंत्री करतो, कार्यकर्त्यामुळेच मुख्यमंत्री होतो. पण जे कार्यकर्त्याला विसरतात त्यांची परिस्थिती आज महाराष्ट्रात पाहतोय काय झाली आहे ती. आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे, कार्यकर्त्याच्या अडीअडचणीमध्ये धावून गेलं पाहिजे. छोट्या मोठ्या अडचणी असतात, पण सर्व नेत्यांना मी नेहमी सांगत असतो की जेव्हा कार्यकर्ता अडचणीत असतो तेव्हा त्याची अपेक्षा असते की माझा पदाधिकारी, माझा नेता माझ्या अडचणीमध्ये धावून आला पाहिजे, एवढीच अपेक्षा त्याची असते.
आणि म्हणून निवडणूक जिंकण्यासाठी जे कार्यकर्ते आपल्याला लागतात, निवडणूक झाल्यानंतर जसं निवडणुकीत जसं प्रेम उमेदवार त्यांच्यावर दाखवतात तसंच प्रेम निवडणुकीत जिंकल्यावरही दाखवायला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने तुमच्या पाठीशी कायम हा कार्यकर्ता उभा राहिल्याशिवाय उभा राहील. आणि म्हणून मी आपल्याला आज आलेल्या सर्व लोकांची कुणाची नावं घेतली असतील, कुणाची राहिली असतील, परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही आलात, तुम्ही विश्वास दाखवलात, तुमचा विश्वास सार्थ ठरेल. या राज्याचा विकास आपल्याला करायचा आहे, या राज्याला पुढे न्यायचं आहे, या महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब जनतेला न्याय द्यायचा, हाच आपला अजेंडा आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. पण एवढंच सांगतो, पदाधिकारी देखील नेमताना ज्याच्याकडे क्षमता आहे, पदाधिकारीच्या मागे 100, 200, 500, 1000 कार्यकर्त्यांची ताकद संच आहे आणि जो खऱ्या अर्थाने पक्षाला पुढे नेणार आहे अशा पदाधिकाऱ्यांना पद द्या, अशा कार्यकर्त्यांना पद द्या. हा माझा आहे, हा माझा लांबचा आहे, याचं माझं पटत नाही, तो माझ्या जवळचा आहे, हे केलं तर तुम्ही शिवसेनेला नाही, तुम्हाला स्वतःला फसवताय. आणि म्हणून आपलं शिवसेना हे कुटुंब आहे, शिवसेना हे आपलं परिवार आहे. आणि म्हणून इथं कोणी मोठा नाही. बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण त्यांच्यानंतर सहकाऱ्यांना घरगडी समजायला लागले, नोकर समजायला लागले, म्हणून ही परिस्थिती आली. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे हा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. त्यामुळे तुम्ही सगळेजण माझ्यासाठी फार मोलाचे आहात. आणि म्हणून यापुढे एकत्र काम करू. इथं चंदेल पण बसलाय, चंदेलला पण अनुभव आलेत चांगले, आणि तू उशीर केला तू,
हा, उशीर केला.
आणि मला वाटतं आता इकडे कोण राहिलंय का गडचिरोलीत?
नाही, आता कोणी नाही राहिलं पाहिजे. 2, 4, 5 आहेत शिल्लक, ते पण काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
शिल्लक सेना आहे काय तिकडे? आणि म्हणून तुमचं मी मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो आणि मनापासून आपल्याला शुभेच्छा मी देतो. आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला या भागाच्या विकासासाठी कुठली अडचण आली, काही आलं, संकट आली, आपत्ती आली, तर या आपत्तीमध्ये, संकटामध्ये तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा राहील ही खात्री आपल्याला मी देतो. आणि मनापासून आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आधे यहाँ रोको, आधे उधर लो.
ते ब्लॉक करा मागचे.